भावपूर्ण श्रद्धांजली. बकासुरच्या दावणीतला त्रिशूळ याचं आज निधन झालं. खूप बेकार वाटते, खूप बेकार वाटते लहान वयात, कारण व्हिडिओ करायला पण बेकार वाटते. कारण बकासुरच्या दावणीतला तो त्रिशूळ, ज्याला छोटं बकासुर असं म्हणणार होतो आपण, म्हटलेलं होतं सगळ्यांनी, याचं आज मागाशी दुःखद निधन झालं. बकासुर फॅनतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली त्रिशूळ आपल्या. एक बकासुरच्या दावणीतला एक चांगला हिरा आदत जो त्रिशूळ नावाचा, बघितलं तुम्ही, असं वाटत होतं की बकासुरचं नाव तो आता इथून पुढे करणार, बकासुरच्या माघारी तो नाव चालवेल बकासुर. परंतु काय करणार, जो आवडी सर्वांना तोच आवडी देवाला. आपल्या त्रिशूळचं दुःखद निधन झालं. कारण बघितलं तुम्ही, लहान होता तो, कशा निधन झालं अजून काय स्पष्ट नाही आहे, परंतु आत्ता बातमी मिळालेली आहे की त्रिशूळ जो बकासुरच्या दावणीत होता, बकासुरच्या गोठ्यावरती होता, तो त्रिशूळ आपल्यात आता नाही आहे. धन्यवाद.